nagpurमधील संत्र्यांवर देखील या संपाचा परिणाम दिसतोय. आवक घटली आहे, त्यामुळे संत्र्याचे दर वाढत नाहीये. उलट बाजारात व्यापारी संत्रा खरेदी करत नाहीये, तर संत्रा लिलावाकडे पाठ फिरवली जाते. याचा फटका आता शेतकऱ्यांना बसतोय. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांनी.
nagpurची ओळख संत्रा नगरी म्हणून सुद्धा केली जाते आणि मी सध्या nagpuraतील कळमना बाजारातील संत्रा बाजारपेठेमध्ये आहे. त्या आज जो सध्या हिट अँड रनच्या विरोधात जो कायद्याविरोधात जो संप सुरू आहे ट्रक चालकांचा, त्याचा परिणाम जो आहे तो इथेही झालेला दिसून येत आहे. व्यापारी मोठ्या संख्येनं आहे, मात्र काय आहे, खरेदी होत नाही आहे. मालावर जो आहे तो कुठेतरी त्याचे दर पडलेले आहे, कारण की हा माल जर विकत घेतला तर तो पाठवायचा कसा, कारण ट्रकचा संप असल्यामुळे हा माल बाहेर जाऊ शकत नाही, त्यामुळे जे आहे दर जे आहे ते पडलेले आहे. आहे व्यापारी आणि शेतकरी दोघांचंही नुकसान होत आहे, कारण की संप असल्यामुळे जे आहे माल विकत घेऊन ठेवला तर पुढे कुठे विकायचा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि त्याचा फटका जो आहे शेतकऱ्यांना भाव पडल्यामुळे होत आहे. तर व्यापाऱ्यांनी जो माल घेऊन ठेवला तो पाठवू शकत नसल्यामुळे संत्रा खराब होत आहे, तर व्यापाऱ्यांना सुद्धा या सगळ्याचा फटका बसताना दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ होलेसह Parag Dhoble, Saam T V news, Kalamna, Nagpur.